नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उद्धव ठाकरे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. आज नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस. उद्धव ठाकरे यांनी आज सभागृहाला उपस्थिती लावली. त्या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचे अभिनंदन केले. उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे अभिनंदन करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी भेट घेतली असल्याचे बोलले जात आहे. यावेळी भास्कर जाधव, अनिल परब, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई तसेच अंबादास दानवे इत्यादी उपस्थित होते. तसेच महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाकडे विरोधी नेते पक्षपदासाठी पुरेसे संख्याबळ नाही, या कारणामुळे उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. यापूर्वीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने विरोधी नेते पक्षपदावर आपला दावा केला आहे. या मागणीसाठीच उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचे बोलले जात आहे. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.